श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी काहीही करू नका, पण हे काम करा, तुम्हाला संपूर्ण श्रावण महिन्याचे फळ मिळेल. प्रिय भक्तांनो, जसे की तुम्हा सर्वांना माहिती आहे की दोन हजार पंचवीसमध्ये यावेळी श्रावण महिना पंचवीस जुलैपासून सुरू झाला आणि तो तेवीस ऑगस्ट रोजी संपेल. सनातन धर्मात श्रावण महिन्याचे खूप विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक दिवस आपल्या सर्वांसाठी खूप पवित्र असतो, कारण आपण हा पवित्र श्रावण महिना एक सण म्हणून साजरा करतो. कारण मित्रांनो, माता आणि भगिनींनो, श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांचा सर्वात आवडता महिना मानला जातो. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात भक्तांकडून भगवान शिवाची विधिवत पूजा केली जाते. यासोबत शिवलिंगावर जलाभिषेक, दूध अभिषेक, पवित्र नद्यांमध्ये स्नान, गरजूंना दान असे इतर धार्मिक उपक्रमही केले जातात. याशिवाय असे म्हटले जाते की श्रावण महिन्यात ज्या माता भगिनी पूर्ण भक्तीने भगवान शिवाची पूजा करतात त्या व्यक्तीचे भाग्य चमकते, आयुष्यात नेहमीच आनंद राहतो आणि माता भगिनींचे असे कोणतेही काम नसते जे जुने असते. अशा परिस्थितीत मित्रांनो, यावेळी श्रावण महिन्यात चार सोमवार होते. तीन सोमवार आधीच निघून गेले आहेत. आता श्रावण महिन्याच्या आणखीन एक आणि शेवटचा सोमवार शिल्लक आहे, जो अठरा ऑगस्ट रोजी आहे. याशिवाय श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवार खूप शुभ असतो. अशा परिस्थितीत मित्रांनो, जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारी उपवास केला आणि श्रद्धापूर्वक आणि नियमांचे पालन करून भगवान भोलेनाथांची पूजा केली तर तुम्हाला तुमच्या उपवासाचे आणि उपवासाचे अनेक पट फळ मिळेल. तसेच वडीलधारी लोक सांगत आले आहेत की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांचे नियमित उपवास केल्याने संपत्तीत समृद्धी येते, जीवनातील घटना देखील टळतात आणि वैवाहिक जीवनात आनंद येतो. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना चांगले माहीत आहे की श्रावण महिना वर्षातून फक्त एकदाच येतो आणि आपल्याला ही संधी फक्त एकदाच मिळते. अशा परिस्थितीत आपण चुकूनही ही संधी गमावू नये, उलट आपण या संधीचा फायदा घेतला पाहिजे. अशा परिस्थितीत भक्तांनो, श्रावण महिन्यातील तीन सोमवार उलटून गेले आहेत आणि आता फक्त एक शेवटचा सोमवार उरला आहे आणि भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद घेण्याची आणि तुमचे अन्नधान्य भरण्याची ही स- शेवटची संधी आहे. जर तुम्ही अद्याप श्रावण महिन्यात किंवा श्रावण सोमवारी उपवास केला नसेल, जर तुम्ही पूजापाठ करू शकला नसाल तर भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्याची ही शेवटची संधी आहे.
अशा परिस्थितीत तुम्ही श्रावण महिन्याच्या या शेवटच्या सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्ट रोजी भक्ती आणि विधींनी भगवान भोलेनाथांची पूजा करावी. कारण भक्तांनो, श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ पृथ्वीवर राहतात. ते त्यांच्या भक्तांच्या उपासनेचा स्वीकार करतात आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. ते त्यांना प्रगती करण्यास मदत करतात. अशा परिस्थितीत मित्रांनो, माता आणि भगिनींनो, या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना श्रावण सोमवारची पूजा पद्धत काय आहे ते सांगेन आणि काही चमत्कारिक उपाय देखील सांगेन. जर तुम्ही आत्तापर्यंत श्रावण महिन्यात पूजा केली नसेल किंवा उपवास केला नसेल किंवा जर तुम्ही उपवास करून पूजा केली असेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करा. हे उपाय केल्याने तुम्हाला पूजा, उपवास, दान आणि स्नानाचा पूर्ण लाभ मिळेल आणि भोलेनाथांचे अनंत आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात कधीही अन्न आणि पैशांची समस्या भेडसावणार नाही. जर तुम्हाला आयुष्यात कर्जाची समस्या भेडसावत असेल तर ते लाखोंचे कर्ज देखील फेडले जाईल. देवी लक्ष्मी तुमच्या घरात कायमचे वास करेल. तसेच तुम्हा सर्वांना माहिती आहे की ज्या घरात देवी लक्ष्मी राहते तिथे कधीही धनाची कमतरता नसते आणि माता बहिणींचे कोणतेही काम पूर्ण होत नाही. कारण मित्रांनो, हा उपाय खूप चमत्कारिक आहे आणि प्रभावी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारचे उपाय सांगणार आहोत. जर तुम्ही त्यापैकी कोणताही एक उपाय केला तर तुमचे झोपेचे नशीब चमकेल, तुमचे बोट रात्रभर पार होईल, तुमचे नशीब सातव्या आकाशावर असेल. तसेच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही असेही म्हणाल की काश आम्हाला हा उपाय आधीच माहीत असता. म्हणून अशा परिस्थितीत हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील मिळतील. तरीही जर तुम्हाला काही समजत नसेल किंवा तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. पण जर तुम्ही भगवान भोलेनाथांचे खरे भक्त असाल आणि तुम्ही निरोगी राहावे आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या भक्तीने लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने हर हर महादेव ओम नमः शिवाय लिहून भगवान शिवाप्रती तुमची भक्ती व्यक्त करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही पुण्य प्राप्त होईल. तर प्रिय भक्तांनो, सर्वप्रथम आम्ही तुम्हा सर्वांना सोमवारी भगवान भोलेनाथांची पूजा कशी करावी ते सांगू. तर मित्रांनो, माता आणि भगिनींनो, काळजीपूर्वक ऐका. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा आणि उठल्यानंतर स्नान करा. स्नान केल्यानंतर पांढरे किंवा पिवळे रंगाचे सात्विक कपडे असे स्वच्छ कपडे घाला.
कारण हिंदू धर्मात पिवळे आणि पांढऱ्या रंगाचे कपडे खूप विशेष महत्त्व आहे. नंतर तुमच्या घराजवळील शिवमंदिरात जा. जर तुम्ही मंदिरात जाऊ शकत नसाल तर घरात माती, दगड किंवा धातूपासून बनवलेले शिवलिंग स्थापित करा आणि त्यासमोर दिवा लावा आणि आसनावर बसा. यानंतर भगवान शिवाचे ध्यान करा आणि हात जोडून उपवासाचे व्रत घ्या आणि नमः शिवाय मंत्राचा जप करा आणि म्हणा की आज मी श्रावण सोमवारचा उपवास भक्ती आणि नियमाने करत आहे, कृपया माझी पूजा स्वीकारा. त्यानंतर शिवलिंगावर पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखरेने अभिषेक करा. नंतर गंगाजलाने स्नान करा. शिवलिंगावर अभिषेक केल्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा, बांग, अग्निपुष्प, पांढरे फूल, चंदन, अक्षत म्हणजेच तांदूळ, राख, मध, मिठाई किंवा फळे अर्पण करा. परंतु शिवलिंगावर जे काही अर्पण करत आहात ते बेलपत्र, धतुरा, बांग, आग, फूल असो, ते शुद्ध असावे याची विशेष काळजी घ्या. विशेषतः बेलपत्र फाडले किंवा कापले जाऊ नये, अन्यथा तुमची इच्छा अपूर्ण राहू शकते आणि भगवान भोलेनाथ तुमच्यावर रागावू शकतात आणि तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते. याशिवाय शिवलिंगावर पूजा करताना भक्तिभावाने नमः शिवाय मंत्राचा जप करा. तसेच शिवकथा किंवा पार्वती शिवकथा ऐका किंवा वाचा, कारण श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवपार्वतीशी संबंधित पौराणिक कथा वाचली पाहिजे आणि ऐकली पाहिजे. यामुळे पुण्य मिळते, तसेच भक्ती अधिक दृढ होते. आणि तुम्ही कोणतीही पूजा करत असाल तर भगवान भोलेनाथ तुमची पूजा स्वीकारतात आणि तुम्हाला भगवान भोलेनाथांचे अपार आशीर्वाद मिळतील. आणि तुम्ही कोणतीही पूजा करत असाल तर भगवान भोलेनाथ तुमची पूजा स्वीकारतात आणि तुम्हाला भगवान भोलेनाथांचे अपार आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुमचे रखडलेले काम जलद होईल. याशिवाय पूजा केल्यानंतर सर्वांना प्रसाद वाटून उपवास करा. त्याचवेळी संध्याकाळच्या वेळी चंद्राला अर्घ्य अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा स्नान करून शिवाची पूजा करा आणि नंतर सात्विक अन्न खाऊन उपवास सोडा. असे केल्याने तुमच्यासाठी शुभ होईल, तुमचे रखडलेले काम पूर्ण होईल, तसेच तुमचे नशीब आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला सर्वांना श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी पू पूजेची पद्धत समजली असेल. तरीही जर तुम्हाला काही गोंधळ असेल, कोणताही प्रश्न असेल किंवा काहीही समजले नसेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
तर भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला त्या विशेष चमत्कारिक प्रभावी उपायांबद्दल सांगू जे केल्याने श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी भगवान भोलेनाथ अत्यंत प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख, संपत्ती आणि समृद्धी मिळते. हे उपाय करून तुम्ही तुमचे नशीब उजळवू शकता, तुम्ही तुमचे नशीब बळकट करू शकता. नंबर एक, दही. हो भक्तांनो, जर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, केलेले काम बिघडत असेल तर तुम्ही श्रावण महिन्याच्या या शेवटच्या सोमवारी खऱ्या मनाने भक्तीने उपवास करावा आणि प्रदोष काळात शिवलिंगाचा शुद्ध दह्याने अभिषेक करावा. तसेच भगवान शिवाच्या आवडत्या वस्तू भांग, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतील. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमचे प्रलंबित काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होईल, ज्यामुळे तुम्हाला जीवनातील प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी राहील. क्रमांक दोन म्हणजेच उसाचा रस. प्रिय भक्तांनो, तुम्ही उसाचा रस प्याला असेल कारण तो चवीला गोड असतो. अशा परिस्थितीत श्रावण महिन्याच्या सोमवारच्या प्रदोष काळात शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करा आणि शिवचालिसा पठण करा. परंतु हे लक्षात ठेवावे की तुम्ही शिवलिंगावर अर्पण करत असलेला उसाचा रस पूर्णपणे शुद्ध असावा. याशिवाय शिवलिंगावर अभिषेक करताना नमः शिवाय किंवा पार्वती पते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत राहा. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते, नातेसंबंधांमध्ये आणि कुटुंबात परस्पर प्रेम टिकून राहते आणि संपत्ती वाढण्याची शक्यता असते. यासोबतच घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे घरात सुख शांती राहते. क्रमांक तीन, सोळा शृंगार. प्रिय भक्तांनो, वैवाहिक जीवनात गोडवा आणि कौटुंबिक आनंद टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी भगवान शिव आणि माता पार्वतीची योग्य पद्धतीने पूजा करा. तसेच देवी पार्वतीला सौर मेकअप साहित्य अर्पण करा आणि ते गरजू महिलेला किंवा मंदिरात दान करा. त्यानंतर उमाय नमः मंत्राचा जप करा. मित्रांनो, असे मानले जाते की हा उपाय केल्याने विवाहित जीवनात प्रेम वाढते आणि तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येतो आणि घरातून नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम दूर होतात. कारण मित्रांनो, नकारात्मक ऊर्जा व्यक्तीला पुढे जाऊ देत नाही आणि नातेसंबंधांमध्ये कटुता निर्माण करते, ज्यामुळे व्यक्तीच्या कुटुंबात भांडणे होतात.
क्रमांक चार, मुलींना जेवण. हो भक्तांनो, तुम्ही ते बरोबर ऐकले आहे. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी सात किंवा अकरा लहान मुलींना आदराने तुमच्या घरी आमंत्रित करा. त्यांना श्रद्धेने आणि भक्तीने खाऊ घाला आणि त्यांना भेटवस्तू द्या. तुम्ही भेट म्हणून काहीही देऊ शकता, पण शुद्ध मनाने भेट द्या. हे करणे अत्यंत पुण्यपूर्ण आहे. याशिवाय मुलींना देवी पार्वतीचे रूप मानले जाते आणि त्यांना प्रसन्न करणे म्हणजेच भगवान शिव यांना प्रसन्न करणे होय. आता तुमच्यापैकी बरेच भक्त असा विचार करत असतील की आपण मुलींना काय खायला द्यावे, म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही त्यांना खीर, पुरी, भाज्या, हलवा इत्यादी खाऊ शकता. परंतु तुम्हाला एका गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागेल. तुम्ही मुलींना जे अन्न देत आहात त्यात लसूण आणि कांदा असू नये, अन्यथा असे करणे तुमच्यासाठी अशुभ ठरेल. कारण लसूण आणि कांदा तामसिक अन्नाच्या श्रेणीत येतात आणि ते राहू आणि केतूपासून उद्भवले आहेत, ज्यामुळे ते अशुभ मानले जातात. पाचवा क्रमांक, काळे तीळ. मित्रांनो, माता आणि भगिनींनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेलच की हिंदू धर्मात काळ्या तिळाचे खूप विशेष महत्त्व आहे. कारण काळे तीळ जीवनातील सर्व प्रकारचे रोग आणि दोष दूर करतात आणि माणसाला पापांपासून मुक्त करतात. अशा परिस्थितीत श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी काळ्या तिळाने शिवलिंगाचा अभिषेक करणे हा पाप शुद्ध करण्यासाठी आणि घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. अशा परिस्थितीत भक्तांनी पाण्यात किंवा दुधात काळे तीळ मिसळून शिवलिंगावर अर्पण करावे. तसेच शिवलिंगावर तीळ अर्पण करताना नमः शिवाय मंत्राचा जप करायला विसरू नका, कारण मंत्रजप केल्याने या उपायाचे महत्त्व आणखीन वाढते, ज्यामुळे तुमच्या जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात आणि तुम्हाला मानसिक ताण, जीवनात आरोग्याशी संबंधित समस्या यांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. सहावा क्रमांक, रुद्राक्ष. प्रिय भक्तांनो, जर तुम्हाला रुद्राक्ष घालायचं असेल तर तुम्ही श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी रुद्राक्ष घालू शकता, कारण श्रावण महिन्याच्या सोमवारी धारण केलेला रुद्राक्ष हा खूप शुभ आणि शक्तिशाली उपाय मानला जातो. याशिवाय भगवान भोलेनाथांच्या अश्रूंपासून निर्माण झालेला रुद्राक्ष आणि त्यात शिवतत्व सामावलेले आहे. अशा परिस्थितीत त्यांचे महत्त्व आणखीन वाढते. अशा परिस्थितीत श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी सकाळी स्नान केल्यानंतर गंगाजलाने एकमुखी, पंचमुखी किंवा रुद्राक्षाची माळ पवित्र करा. नंतर ते शिवलिंगावर अर्पण करा आणि रुद्राय नमः किंवा श्री नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तीच पूजा केल्यानंतर तो रुद्राक्ष तुमच्या गळ्यात किंवा हातात धारण करा. मित्रांनो, असे केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल, आत्मविश्वास वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहील.
सातवा क्रमांक म्हणजे सुपारी. प्रिय भक्तांनो, पूजेत सुपारी विशेष समावेश आहे. अशा परिस्थितीत श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी शिवलिंगावर सुपारी अर्पण करणे खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. कारण मित्रांनो, सुपारी हे प्रेम, आकर्षण आणि वैवाहिक आनंदाचे प्रतीक आहे. जर तुम्ही हा उपाय खऱ्या मनाने आणि भक्तीने केला तर लग्नात येणारे अडथळे दूर होतात आणि वैवाहिक जीवन गोड होते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.